नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवायचा आहे बटाट्याचा किस. आणि हे बघा, मी ना इथं बटाटे ही किसनी बरं का, ही किसनी आणलेली गावावरून. आणि हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि आलेली इथं छतावरती, ऊन खूप पडलेलं आहे, इथं बसलेली सावलीमध्ये. हो का, ताई आलेले आहेत आता बरं का मला मदत करू लागायला. तर ते आता छिलतायत आणि आता मी चालले किसायला, आहे की नाही. इथं आतरते जरा कागद आणि घेते.
या जरा.
ऊन तर लई लागते
इथले असं वाटतं मे महिना आहे काय?
बघा ना, मे महिन्याच्या वर ऊन झाले. किती बटाटे असतील? 3 किलो.
हे का?
हां,
ते असते तर 2 किलो असतील.
तर चला तुम्हाला दाखवते आता. कालचे चिप्स पण वाळायला घातलेले तिथं. हो का, इथं चिप्स वाळायला घातलेले आहेत, सुकलेत पण थोडंसं ऊन पाहिजे होतं का हो ताई त्यांना? थोडंसं ऊन पाहिजे होतं म्हणून आज टाकलेत परत. आजचं ऊन बास होईल ना. एवढे चिप्स झालेले आहेत, चांगले सुकतील आज. सावली आहे, मी आता सगळं सामान घेऊन येते इथं आणि शैला ताईंना पण आणते. ओ ताई चला तिथं सावली आहो, मी पहिलंच पाहायला लागत होतं. हां, सावलीत किसता येईल आणि मग नंतर हे करता येईल.
हातरा झालं.
हां,
लाईक करा प्लीज.
तर अशा पद्धतीने इथे सावलीत तयारी केलेली आहे. आता मी किसून घेणार. तुम्ही इकडे पाठीमागं बसा.
कुठे? मग इथे बसते. म्हणजे तुम्हाला बरं पडेल ना.
हां, ठेवणार कुठं फोन?
कुठे ठेवा.
इथं ठेवा.
मेघाताईंचं आज हे चालू आहे, किस करतायत मेघाताई, है ना?
किस कर मला आहे ना किस खा किस तळून खाण्यापेक्षा मला आहे ना किस कांदा आवडतो.
किसनी खूप छान आहे तुमची. हा, नाही त्याला काय करतात माहिती आहे ताई, तळायचं आणि मिरची पावडर टाकून उपवासाला खायचं, खूप छान लागतं. हा.
मला ती भाकरीसोबत खायला आवडतो किस कांदा.
करा कसं करायचं तसं.
ऊन लय झाले है की नाही.
गावावरून किसनी आणली का?
मनीषाने दिली बाई.
हो का? चांगले चिप्स ही किस पडतोय पण. हा
रामलिंगची यात्रा असते ना आता बघ, महाशिवरात्रीला यात्रा असेल तिथं, तेव्हा तिली ही चाळण, ही किसनी, परत ती चाळण नाही का त्या दिवशी तुम्ही नेलेली, ते दोन, हा हे दोन घेऊन दिले.
हा हा. हो का? हा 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 हा. ती चाळ पण चांगलं गहू चाळायची का? हां. चांगली जाड आहे.
इकडं कुठं चांगलं भेटतंय, तेव्हा तिला म्हणलं होतं त्या यात्रेतूनच दे.
हां हां. मावशीने बटाटे दिले तुम्हाला?
हा, तुम्हाला वायनाला भेटला का नाही?
चांगलं आहे बाबा. खाल्लं की त्याचे बटाटे वडे करून वांडोळ्याचे बटाटे वडे खाल्ले, भाजी खाल्ली.
तुम्हाला बटाटे पाहिजे
आता बटाटे आम्ही मार्केटला आणू, कधी भेटते आम्हाला. आम्हाला हे काय करायचं, फक्त खिसून तुपसारखं करायचं आहे. चिप्स वगैरे माझे आहेत ना गेल्या वर्षीचे.
आणायची लय हे बटाटे भरपूर, पण आणायचं किती हे.
गाडी नव्हती ना. तळ्याला जास्त खात नाही ना मी पण, तरी पण उपवासाला थोडंसं नाही का. वाळल्यावर खूप छान होतं ना.
हा, लय भारी. तळल्यावर परत पार्टी करू ना.
हां, छान वगैरे झाले. मला आता खिस मी ताईंना सोलून देते, ताई खिसतायत है ना. तर आता आपण थांबूया जरा वेळ है ना.
तर वेफर्स आणि हा किस आज बनवलेला किस आहे, हा थोडासा सुकायला कमी झाला आहे बरं का, सुकला नाही अजून चांगला, म्हणजे जेवढा सुकलेला मी आणला आहे सगळा नाही सुकलेला. आणि वेफर्स चांगले सुकलेले आहेत. तर वेफर्स आता तळायचेत. तर बघा मस्त असे कसे होतात बघू आपण आता. तर पाहू तेल तापले का नाही तापलेलं अजून. आणि थोडंसं जरा कडक तापून देऊ तेल, मग तळते. मस्त पांढरे शुभ्र झाले. Oh no no no.
दोन वेळा टाकायला लागत होते, एकदाच टाकल्यामुळे हे असं झालं. लाल तर नाही झाले, पण कॅमेऱ्यात जास्तच लाल दिसतंय, असं का दिसतंय काय माहिती. तर आता टाकूया किस. वा, किस पण छान झालं आहे बरं का. फक्त एवढंच आहे की अजून तो पूर्ण सुकला नाही ना. गॅस बंद केला. अशा पद्धतीने आपले चिप्स आणि किस झालेला आहे पहा, छान झालेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. बरं का आता. आणि मस्त कांद्याची पात, ज्योतिताईंनी कांद्याची पात दिली होती, तर कांद्याची पात बनवली तुम्हाला दाखवते. तर ही कांद्याची पात आहे ना, ज्योतिताई गावाला गेल्या होत्या का, त्यांनी दिलेली आहे. अशी बनवते बघा, मुगाची डाळ घालून बनवलेली. आपल्याकडे काय आहे, स्टँडचा प्रॉब्लेम झालेला आहे. स्टँड डायरेक्ट आहे ना मोबाईल कढईत पाडतो, त्याच्यामुळे असा हातात कॅमेरा पकडायला लागतो, हा प्रॉब्लेम आहे. तर चला आता आहे ना त्यात ही लाल मिरची वाटून घेतलेली पहा. आता ही मिरची, लाल मिरची आणि लसूण, ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना त्या लाल झालेल्या होत्या, तर ती आता भाजीत टाकते. कॅमेरा आता बंद करते बरं का. तर अशा पद्धतीने लाल मिरच टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घेते. नमक टाकायचं अजून. तर आता टाकूया नमक. आणि शैलाताई गेलेले आहे छतावर बरं का, त्यांनी बोलवले, जायचंय मला पण.
आता झाकण ठेवते आणि सोना लक्ष देईल. देशील ना सोना लक्ष? तर असं झाकण ठेवलंय बघा. आणि आता मी जाते छतावर, सोना लक्ष देईल. देशील ना बाळा? बघा आजकालची पोरं आहे ना, डायरेक्ट नाही म्हणतात, नाही. हे तू दिसत नाही रे.
दिसायला पाहिजे.
हे बघा चंद्र आणि इकडं आले एरोप्लेन आणि इथं शिवम मोबाईल पाहतोय, पण शिवम दिसतच नाही. काय करायचं आता, अंधारच. चंद्र आहे तरी पण दिसत नाही. त्या दोघी जणी ना सातारच्या आहेत. किती केलं तर ज्याचं त्याला गाडा वजाला आहे, है की नाही? दोघीच जणी येतात, मला आवाज सुद्धा देत नाही. माझा जीव यांच्यापाशी आणि यांचा जीव भलत्यापाशी.
मी फोन केला होता तुम्हाला.
तुमचा मुलगा आता येतो ना, त्याला स्वयंपाक बनवायचा असतो तुम्हाला.
तरी पण तुमचं कर्तव्य आहे.
तर ते रोजचं टायमिंग माहिती पाहिजे, रोज नाही कोण बोलवणार.
मला नाही.